भाजपचे प्रवक्ते श्री केशव उपाध्ये यांच्या म्हणण्याप्रमाणे गुजरातमध्ये हिंदी भाषा शिकवली जाते. माननीय राजसाहेबांनी आज पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं की जर गुजरातमध्ये हिंदी भाषा सक्तीची नाही तर ती महाराष्ट्रात का आहे? या प्रश्नावरती केशव उपाध्ये यांनी जी माहिती दिली ही माहिती लोकांची दिशाभूल करणारी आहे. केशवजी, गुजरातमध्ये हिंदी भाषा शिकवली जाते हे खरं आहे तुमच्या म्हणण्याप्रमाणे, परंतु ती पाचवी ते दहावी शिकवली जाते हे मात्र तुम्ही लोकांना सांगत नाही. अहो, पहिली ते चौथी पर्यंत गुजरातमध्ये हिंदी भाषा शिकवली जात नाही हे तुम्ही लोकांपासून लपवून ठेवताय. ही गोष्ट लोकांची दिशाभूल करणारी आहे. महाराष्ट्रामध्ये मात्र गुजरातच्या डोक्याने चालणारं तुमचं भाजपा सरकार हे पहिली ते चौथीचे विद्यार्थी ज्यांना खरं तर एक किंवा दोन भाषा शिकण्या एवढाच ज्यांचा मेंदू विकसित झालेला आहे, अशा निरागस मुलांना तुम्ही हिंदीच्या नावाने तिसरी भाषा लादताय हे लोकांपासून का लपवताय? अहो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा तुम्ही मिरवता, ज्यांचे गोडवे भर सभेमध्ये तुम्ही गाता, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना मात्र तुम्ही काळीमा फासता. ज्या गुजरातच्या डोक्याने तुम्ही चालताय, ज्या गुजराती पंतप्रधान आणि गुजराती गृहमंत्र्यांच्या सांगण्यावरून महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा तुम्ही लादताय, त्या पंतप्रधानांना कधीतरी सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांनी या मराठी मुलुकावर अरबी आणि फारसी या मुघलांच्या भाषेचं अतिक्रमण होऊ नये यासाठी मराठीचा राजकोष आणला. राज्य कारभाराची भाषा त्यांनी मराठी केली. त्याच महाराष्ट्रामध्ये तुमच्यासारखे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज जे स्वतःला म्हणवतात ते मात्र इथल्या मुलखावरती आता हिंदीची सक्ती करत आहेत. याच्यासारखी शर्मेची गोष्ट नाही. केशवजी, आत्ता तरी निदान गुजरातच्या डोक्याने महाराष्ट्र चालवणं महाराष्ट्र भाजपाने बंद करावं. मराठी जनता या गोष्टीसाठी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.